जून आहे, पाच जून दोन हजार पंचवीस. तर पाच जून हा पूर्ण विश्वात, जगात जागतिक पर्यावरण पर्यावरण दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्याच्यात त्या अनुषंगानं आज आम्ही पेडगावमध्ये कार्यक्रम घेतला. गाव खरोखर खूप चांगलं आहे आणि त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. तुम्ही बघितलंच की आणि तिथले जे लोकं आहेत, मग ते ग्रामपंचायत सदस्य असो किंवा सर्वसामान्य लोकं असो, त्यांच्यात वृक्षाबद्दल आणि फक्त वृक्षाबद्दलच नाही तर संपूर्ण पर्यावरणाबद्दल खूप जागरूकता आहे आणि सहान म्हणजे आपलेपणा आहे. म्हणजे त्यांना झाडं कसे जगवावे आणि का जगवावे याची जाणीव आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार आहात?
तसं मी आज जे बघितलं इथलं वातावरण, तर इथल्या नागरिकांना आव्हान करण्यासारखं असं मला काहीच वाटलं नाही, कारण ऑलरेडी इथले नागरिक हे पर्यावरणाबद्दल, झाडाबद्दल आणि जे त्याचे संवर्धन कसं करायचं, संरक संरक्षण कसं करायचं, ते जोपासना कशी करायची याच्याबद्दल ते ऑलरेडीच ते जागरूक आहेत. आणि आपण सध्याला ज्या ठिकाणी आहोत तर तुम्हाला बघून असं वाटत असेल की हे एक गार्डन आहे, बगीचा आहे, पण हा गार्डन नसून, बगीचा नसून एक स्मशानभूमी आहे. म्हणजे या गावातल्या लोकांनी, या गावात जे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, आता जे आहेत आणि याच्या आधी पण जे होते, त्या सर्वांनी वातावरणाबद्दल, पर्यावरणाबद्दल एक जागरूकता ठेवून स्मशानभूमीला एक बगीचाचं, गार्डनचं स्वरूप दिलेलं आहे. आपल्याला हे पूर्ण दिसतंय आणि त्याच ठिकाणी इथं राहून मी तुम्हाला बाईट देतो आहे, स्मशानभूमीत बाईट देतो आहे, जे की मागचं जर बॅकग्राऊंड बघाल तर तुम्हाला ते गार्डनसारखं वाटेल.
आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त परभणीच्या वन विभागाकडून आमच्या गावामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अतिशय सुंदर कार्यक्रम आयोजित केला आणि आमच्या गावाला गोखले साहेबांनी भेट देऊन, डी एफ ओ आहेत गोखले साहेब, त्यांनी भेट देऊन आमच्या गावाची पूर्ण पाहणी केली. जवळपास दहा किलोमीटरचे रस्ते आमच्या गावामधले त्या ठिकाणी वृक्ष लागवड त्यांच्या डिपार्टमेंटमार्फत करण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. तसंच आमच्या स्मशानभूमीला त्यांनी भेट देऊन आमच्या ह्या ग्रामपंचायतीच्या कामाचंही खूप मोठं कौतुक ह्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीनं गावामध्ये जर वन विभागानं आम्हाला सहकार्य केलं तर हे गाव आम्ही हिरवगार आणि पूर्ण वृक्ष लावून गावात वृक्षसंगोपन करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारून खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी आम्ही झाडांचं संवर्धन करू आणि डिपार्टमेंटला परत एकदा विनंती करतो की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, या गावाचं नंदनवन केल्याशिवाय आम्ही ह्या ठिकाणी राहणार नाहीत, असं एक आश्वासन या डिपार्टमेंटला सुद्धा मी गावकऱ्यांच्या वतीने देतो. धन्यवाद.
ती रेडी आहे का? आज पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सामाजिक वनीकरण वन विभागाचे डी एफ ओ श्री गोखले साहेब यांनी आम्हाला काल असा कॉल केला की तुम्ही त्यांनी याच्यासाठी आमच्यावर विश्वास दाखवला की आम्ही करू शकतो. त्यांचा फोन आला की कलेक्टर साहेब त्या कामाला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
त्या स्मशानभूमीला आलेल्या आहेत.
त्याच्यामुळं डी एफ ओ साहेबांनी मला कॉल केला आणि त्यांनी सांगितलं, सलमान भाई, तुम्ही त्या कार्यक्रम चांगल्या पद्धतीने घेऊ शकता आणि आमच्यावर विश्वास दाखवला.
आणि प्रामुख्यानं सांगायचे म्हणजे सर, एक पुरातन बारव सुद्धा होतं. त्या बारवाचंही पुनर्निर्मितीचं काम या ठिकाणी सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि दोन हजार बावीस तेवीस.
आणि आज ते कार्यक्रमाला कलेक्टर साहेब काही अडचणीमुळे येऊ शकले नाहीत, मात्र साहेबांनी मात्र आम्हाला आश्वासन दिलं की खरंच तुम्ही अशी जर साथ दिली तर मी तुम्हाला दहा किलोमीटरचे रस्ते आणि तुमची स्मशानभूमी, कब्रस्तान, ईदगाह जे काही असेल तुम्हाला झाडासाठी भरपूर प्रयत्न आमच्यामार्फत होईल असं साहेबांनी आश्वासित केलं. आणि त्याबद्दल मी गोखले साहेबांचे आणि सर्व आमचे ग्रामपंचायतचे सहकार्यांचे ज्यांनी या कार्यक्रमाला साथ दिली त्यांचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.